व्हीपचा तिढा आणि 42चा आकडा, महायुतीनं ठाकरे पवारांना खिंडीत गाठलं. पुढच्या महिन्यात राज्यातील राज्यसभेच्या 6 जागा रिक्त होणार आहेत. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधकांकडून जुळवाजुळव सुरू झाली आहे. मात्र बदललेल्या राजकीय समीकरणाच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीत जोरदार रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणूक होऊ घातली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजप नेते प्रकाश जावडेकर आणि व्ही मुरलीधरन, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वंदना चव्हाण, शिवसेनेचे अनिल देसाई तसेच काँग्रेसचे कुमार केतकर यांच्या खासदारकीची मुदत संपणार आहे. गेल्या वेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध होती, त्यामुळे दोन्ही पक्षांना राज्यसभेच्या प्रत्येकी एक जागा जिंकता आली होती. पक्षफुटीमुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या पक्षाचं विधानसभेतील राजकीय बलाबल घटलंय. राज्यसभेत विजयासाठी 42 मतांचा कोटा आवश्यक आहे. मात्र उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे 16 आमदार उरले, तर शरद पवारांकडे 11 आमदारांचं पाठबळ आहे. यामुळं या दोन्ही पक्षांना राज्यसभेत आपला खासदार पाठवणं कठीण आहे. तर काँग्रेसकडे 45 आमदार असल्यामुळं त्यांचं राज्यसभेत गणित जुळणार. दुसरीकडे शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेकडे एकूण 50 आमदारांचं संख्याबळ आहे. त्यामध्ये 10 अपक्ष आमदारांचा समावेश आहे. तर भाजपचे 104 आमदार आहेत. अजित पवार गटाकडे 42 आमदार आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडे आमदारांचं पुरेसं संख्याबळ आहे. या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचा व्हीप लागू होणार आहे. त्यामुळे ठाकरेंच्या पक्षाची या निवडणुकीत कसोटी लागणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचा तिढा कायम आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अपात्रतेची विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी सुरू आहे. तसेच खरा राष्ट्रवादी पक्ष कोणता आणि कोणत्या गटाचा व्हीप लागू होणार याचा फैसला अद्याप बाकी आहे. त्यामुळेच या निवडणुकीत रस्सीखेच होणार आहे.